नमस्कार, आज सव्वीस एप्रिल संध्याकाळचे सात वाजून गेलेत आणि आज रात्री जोरदार गडगडाटी पाऊस होणार आहे. त्यासोबतच सत्तावीस एप्रिलचा देखील आपण हवामान अंदाज बघूया, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला आपण कालचा पाऊस जर बघितलाच, विदर्भातील बहुतांश विभागामध्ये या ठिकाणी पावसाच्या नोंदी आहेत, ज्यामध्ये अमरावती, वर्धा, नागपूर या ठिकाणी जोरदार पाऊस आहे. तर मराठवाड्यामध्ये हलक्या पावसाच्या नोंदी आहेत. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील काहीशा पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. थोड्या वेळापूर्वीची आपण स्थिती जर बघितली तर आपण बघू शकता महाराष्ट्रामध्ये आज चांगल्यापैकी विजांसहित गडगडाटी पावसाचे ढग निर्माण झालेले आहे, ज्यामध्ये कोल्हापूर आणि सांगलीच्या पूर्व विभागामध्ये गारपीट होईल अशा प्रकारचे तीव्र गडगडाट करतील, गर्जना करतील अशा प्रकारचा ढग आहे. त्यानंतर सातारा, पुणे, अहमदनगरचा पश्चिम विभाग, बीड, परभणी, हिंगोली, जालन्याचा देखील पूर्व विभाग, बुलढाणा, त्यानंतर वाशिम या ठिकाणी जे आहेत तर चांगल्यापैकी गडगडाटी पावसाचे तीव्र ढग आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील गडगडाट सध्या चालू आहे. अशा प्रकारची एकंदरीत स्थिती आहे. आणि रात्रीचा जर आपण अंदाज बघितला तर रात्री जे असेल तर हे हे ढग जे आहेत कोल्हापूर सांगलीचे ढग असतील तर हे काहीसे पूर्वेकडे सरकतील किंवा सोलापूरमध्ये काहीशी निर्मिती आहे, कारण की हे ढग थोडेसे पुढे सरकतील अशा प्रकारची एकंदरीत स्थिती आहे. हा पाऊस जो असेल तर आपल्याला थोडासा पुढे पुढे जाताना बघायला मिळेल. त्यानंतर पुण्याचे ढग देखील अहमदनगरकडे सरकतील, ढगांची निर्मिती अहमदनगरमध्ये देखील आहे आणि नाशिकचा देखील पूर्वेकडील विभाग या संपूर्ण ठिकाणी आज जे रात्री जे असेल तर पावसाचा अंदाज आहे. काहीसे ढग पूर्वेकडे सरकत सरकत बुलढाणा, अकोला, वाशिम इथपर्यंत पाऊस आणि रात्र उशिरा उशिरा होईल तसा तसा अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. काहीशी निर्मिती आपल्याला चंद्रपूरमध्ये देखील होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारचा एकंदरीत अंदाज आहे. म्हणजे आज रात्रीचा जो पाऊस असेल तर तीव्र गडगडाटासह महाराष्ट्रामध्ये होण्याची शक्यता आहे. आणि हवामान विभागाचा आपण उद्या सत्तावीस एप्रिलसाठीचा जर अंदाज बघितला, ज्यामध्ये जे प्रमुख इशारे आहेत तर अहमदनगर, बीड, धाराशिव, सोलापूर, लातूर, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या ठिकाणी विजांसहित गडगडाटी पाऊस आणि वादळी पाऊस होण्याचा या ठिकाणी येलो अलर्ट आहे. या पाठोपाठ जे दुसरे इशारे आहेत तर नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी देखील हलका गडगडाट होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी या ठिकाणी देखील उकाडा आणि गरम राहण्याची शक्यता जी आहे तर यासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर सिंधुदुर्गमध्ये देखील गरम वातावरण आणि उकाडा राहण्यासाठी आणि हलका गडगडाट होऊ शकतो अशा प्रकारचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर तर आपला हवामान अंदाज उद्यासाठीचा आपण बघितला, पहिला पाऊस बघू, नंतर तापमानाची शक्यता आपण देखील बघणार आहोत. उद्या जो मुख्यत्वे पाऊस असेल तर तो जळगाव, धुळ्याचा काही विभाग येऊ शकतो, नाशिकचा पूर्वेकडील विभाग, अहमदनगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या संपूर्ण ठिकाणी उद्या पावसाची शक्यता आहे. आणि जो मुख्य गडगडाट तीव्र किंवा गारपिटीची शक्यता बनेल ती छत्रपती संभाजीनगरचा काही विभागामध्ये बनू शकते. त्यानंतर बीड, परभणी, हिंगोली, अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये उद्या वातावरण जे असेल तर वर्धा तीव्र असेल, काहीसं भंडारा, गोंदियामध्ये देखील गारपिटीसाठी वातावरण पोषक या ठिकाणी बनू शकते. या व्यतिरिक्त घाटामध्ये देखील उद्या पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी देखील गडगडाटी पावसाचे ढग निर्माण होतील. आणि बाकी जो दक्षिणेकडील विभाग आहे या ठिकाणी फार मोठी पावसाची शक्यता नाही, कारण की पाऊस कमी होत चाललेला आहे आणि काहीसा विदर्भाकडे सरकत चाललेला आहे. त्यामुळे वातावरण जे असेल तर या ठिकाणी कोरडं राहण्याची शक्यता आहे. क्वचित एखाद्या ठिकाणी स्थानिक वातावरण जर निर्माण झालं तर नक्कीच या ठिकाणी पाऊस होऊ शकतो. या व्यतिरिक्त कसल्याही प्रकारची या ठिकाणी पावसाची शक्यता नाही. फक्त जो घाटाचा एरिया आहे या ठिकाणी मात्र ढगांची निर्मिती होण्यासाठी वातावरण पोषक आहे. त्यानंतर जर आपण तापमानाची स्थिती उद्याची सत्तावीस एप्रिलची जर बघितली होते, जे मुख्यत्वे तापमानाची वाढ असेल तर नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, वाशिम, अकोला या ठिकाणी जे आहेत तर जवळपास बेचाळीस ते चौवेचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहण्याची शक्यता आहे. या खालोखाल दक्षिणेकडे मराठवाडा आणि पश्चिम विदर्भ, काही काहीसा उत्तरेकडील महाराष्ट्र या ठिकाणी जे तापमान असेल तर जवळपास चाळीस अंश सेल्सिअस, अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान या ठिकाणी जाणवेल. काही ठिकाणी एक्केचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत देखील जाणवू शकतं. घाटाच्या आसपास किंवा घाटाच्या पूर्व विभागामध्ये जे तापमान असेल तर हे आपल्याला अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास बघायला मिळेल, छत्तीस ते अडतीस. आणि घाटाच्या पूर्व विभागामध्ये जे तापमान असेल तर हे देखील अडतीस, एकोणचाळीस, चाळीसच्या दरम्यान या ठिकाणी मराठवाड्यामध्ये देखील अहमदनगर नोंदवलं जाऊ शकतं. तर आपण मान्सून दोन हजार चोवीसमधील पावसाच्या तारखा देखील दिलेल्या आहेत. आपण बघितल्या नसेल तर त्या बघा आणि त्यासोबत चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.